Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश जो कोणी व्यक्ती ऐकणार आहे त्याच्या डोक्यावरचा स्वामींचा हात कधीही लांब जाणार नाही याची खात्री बाळगा. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि त्या संदेशाचं पालन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. जो प्रामाणिकपणे याचं पालन करेल त्याचं आयुष्य हे सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण साक्षात त्याच्यावर स्वामींचा हात कायमस्वरूपी असणार आहे. चला मग जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते. आजचा स्वामी संदेश. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी सांगतात, अरे तू माझा बाळ आहे आणि त्यामुळे तुला कशाचीही भीती बाळगायची गरज नाही. स्वामी पुढे म्हणतात, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडेल असं नाही, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडेल असं नाही, कारण प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःखच उरलं नसतं आणि जर दुःखच उरलं नसतं तर सुख कोणालाही कळालं नसतं. म्हणून सुखाची चव कळण्यासाठी दुःखाची झळ बसणं आवश्यक आहे. पण हो, तू घाबरू नकोस, या दुःखातही आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहे, या दुःखातही आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहे. स्वामी पुढे सांगतात, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा आम्ही नेहमीच तुझ्यासाठी धावून येऊ. काही वेळा नियती तुला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, काही वेळी नियती तुला अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण याची ओळख करून देण्यासाठीच. पण तरीही तुला काळजी नसावी, कारण कोणी असो वा नसो, पण आम्ही मात्र सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही मात्र सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी. स्वामी पुढे सांगतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस ना मनाशी, त्यात मार्ग दाखवत असणार आम्ही, त्यात मार्ग दाखवत असणार आम्ही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे स्वामी सांगतात, अरे पेढा पेढा कसाही आणि कुठल्याही बाजूने खाल्ला ना तरीही तो गोडच लागतो, त्याची चव बदलत नाही. पेढा कधीही आणि कसाही कुठल्याही बाजूने खाल्ला तरीही तो गोडच लागतो, त्याची चव बदलत नाही. तसंच आमच्या नामाचं आहे. आमचा स्वामी भक्त नाम घेतो, तो कुठे घेतो, कसं घेतो याची आम्हाला पर्वा नाही, परंतु त्याच्या मुखावर आमचं नाव येतं ना, यातच आमचं समाधान आहे. आणि जो भक्त आमचं नेहमी नाव घेतो, आमच्या नामात गुंततो, त्याला नेहमी आम्ही एकच सांगतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
पुढे स्वामी सांगतात, अर्थाचा अर्थ जाणून न घेता अनर्थ करणाऱ्या लोकांच्या नादी लागून वेळ फुकट घालवण्यापेक्षा त्यांच्याकडे सरळ दुर्लक्ष केलेलं बरं. तुला लक्षच द्यायचं असेल तर आमच्याकडे दे, कारण काळजी करू नकोस, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहो, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहो. पुढे स्वामी सांगतात, कधी कधी माझं नाव म्हणजे स्वामी म्हणताना डोळ्यात जर पाणी आलं ना तर समज की तुमची प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचली आहे. कधी कधी माझं नाव म्हणजेच स्वामी नाम म्हणताना डोळ्यात जर पाणी आलं ना तर असं समज की तुझी प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचली आहे आणि आता तुझी नौका आम्ही स्वतः चालवणार आहोत. त्यामुळे भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. पुढे स्वामी सांगतात, तुझे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे ना तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. तुझे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची तुला गरज नाही. तू फक्त तुझी नीतिमत्ता साफ ठेव, मी तुला साथ देणार म्हणजे देणार. स्वामी पुढे सांगतात, तुझे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे ना तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. तुझे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची तुला गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेव, मी तुला साधं काटाही टोचू देणार नाही, मी तुला साधं काटाही टोचू देणार नाही. कारण एक गोष्ट कायमच लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे स्वामी सांगतात, वेळोवेळी तुला सतत तुझी वाटणारी सगळीच माणसं तुझी असतील असं नाही. वेळोवेळी तुला तुझी वाटणारी सगळीच माणसं तुझी असतील असं नाही. म्हणून डोकं टेकवण्यासाठी योग्य पायांची निवड कर आणि रडण्यासाठी योग्य खांद्यांची निवड कर. डोकं टेकवण्यासाठी योग्य पायांची निवड कर आणि रडण्यासाठी योग्य खांद्याची निवड कर. आणि तरीही तुला जेव्हा वाटेल ना तुझ्याकडे असे पायही नाही आणि असे खांदेही नाही, तर फक्त एकदा आमचा चेहरा आठव, आमच्याकडे डोळे भरून बघ, कारण आम्ही तुझी साथ कधीही सोडणार नाही. कारण आम्ही आमच्या भक्तांना एकच सांगतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांनी आपल्याला प्रत्येक संदेशमधून एकच सांगितलेलं आहे की ह्या जगाच्या पाठीवर तुमची साथ कोणी देईल ना देईल तो त्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु जो कोणी भक्त नीतिमत्ता साफ ठेवतो आणि आपले कर्म चांगले करतो आणि स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवतो त्या व्यक्तीची साथ स्वामी महाराज कधीही सोडत नाही. ही एकच शिकवण आपल्याला ह्या संदेशमधून मिळत आहे. तर तुम्हाला हा स्वामी संदेश कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि पुढे नवीन स्वामी संदेश ऐकून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या स्वामी सूत्र चॅनलवरचे संदेश ऐकत रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.